हैदराबाद गॅझेट लावल्यामुळे ओबीसीमध्ये मराठ्यांची घुसघुशीत सुरू झाली आहे. दरम्यान ओबीसी आरक्षणाच्यासाठी ओबीसी समाजाच्या हक्कासाठी लढा देणारे क्रांतिकारी ओबीसी योद्धा विजय बोचरे यांनी आत्मबलिदान दिल्यानंतर ओबीसी समाजात तीव्र संताप उसळला आहे. राष्ट्रीय ओबीसी SC ST क्रांती दलासह विविध ओबीसी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी मार्फत निवेदन देत बोचरे कुटुंबाला तातडीने सानुग्रह आर्थिक मदत द्यावी आणि कुटुंबातील एका व्यक्तीस शासकीय सेवेत सामावून घ्यावे अशी मागणी केली आहे. बोचरे यांनी आरक्षण, जातनिहाय जनगणना व ओबीसींच्या न्यायासाठी आयुष्य समर्पित केले होते. त्यांच्या बलिदानामुळे समाजात अस्वस्थता पसरली असून शासनाने त्वरित न्याय द्यावा अशी एकमुखी मागणी होत आहे.
महाराष्ट्रामध्ये 2 सप्टेंबर 2025 रोजी जरांगे यांनी मुंबईमध्ये मोर्चा काढून जो सरकारवर दबाव आणला आणि जे झुंडीचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला, त्या झुंडीच्या दबावाखाली येऊन सरकारने हैदराबाद गॅजेट लागू केलं. तो हैदराबाद गॅजेटचा जो GR लागू झाला, त्या GRला व्यतीत होऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी हतबल झालेला आहे. ओबीसीच्या आरक्षणावर गदा येण्याचं षडयंत्र दिसू राहिलेलं आहे. ओबीसीचं आरक्षण सटकताना दिसू राहिलं आहे आणि जे बनावट कुणबी आहे ते बनावट कुणबींना प्रमाणपत्र दिलं जात आहे आणि मराठ्यांचं ओबीसीकरण केलं जात आहे बेकायदेशीरपणे. ते थांबवलं पाहिजे. जर ते थांबवलं गेलं नाही तर ओबीसी मध्ये लाखोच्या संख्येने ते घुसतील. याला प्रचंड वेदना महाराष्ट्रातील ओबीसी समाजाला होत आहे आणि म्हणून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन मोर्चे होत आहेत त्याचाच एक भाग म्हणून अकोला जिल्ह्यातील तालुका पातुरीतील आलेगावमधले विजय बोचरे जे ओबीसीचं आमचं नेतृत्व होतं, त्या नेतृत्व जे ओबीसीसाठी काम करत होतं त्यांनी ओबीसीची मागण्यांची दखल घेतली पाहिजे, ओबीसीचं सामाजिक शैक्षणिक राजकीय प्रगती झाली पाहिजे अशा पद्धतीचं मुख्यमंत्र्यांच्या नावानं पत्र लिहून त्यांनी स्वतःचं जीवन संपवलं. त्यांनी स्वतःचं जीवन संपवलं हे आत्महत्या नसून त्यांनी ओबीसीसाठी केलेलं बलिदान आहे आणि म्हणून त्यांच्या बलिदानासाठी त्यांचं कुटुंबाची त्यांनी पर्वा नाही केली आणि त्यांच्या कुटुंबात उघड्यावर पडलेला आहे. आणि म्हणून आमची शासनाला आजच्या निवेदनाद्वारे विनंती आहे की ज्या ओबीसीसाठी बलिदान करणाऱ्या शहीद विजयभाऊ बोचरे यांच्या कुटुंबांना नुकसान भरपाई देण्यात यावी किंवा त्यांच्या घरातल्या एकाला शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावं. या अनुषंगानं आज आम्ही ओबीसी घटकातील तमाम संघटना अकोल्याच्या जिल्हाधिकारी साहेबांशी आज चर्चा करून ही मागणी केलेली आहे.